कीर्तनकारांवर आधारित रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार टेलिव्हिजनच्या इतिहासात पहिल्यांदाच कीर्तनकारांवर आधारित रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा नवा कोरा रियालिटी शो एक एप्रिल पासून सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता सोनी मराठीवर प्रसारित होणार आहे ही महाराष्ट्रातली जी कीर्तन परंपरा आहे त्या कीर्तन परंपरेचं एक नव आणि असं संशोधनात्मक हे रूप आहे की सोनी मराठीने जो कार्यक्रम आयोजित केला कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार यामधून तीन कीर्तनकार कीर्तन करतील त्यातले दोन पुढच्या फेरीत जातील आणि एक कीर्तनकार तिथं मुक्काम करेल ही कीर्तन पद्धती शुद्ध वारकरी सांप्रदायिक कीर्तन पद्धती आहे जी महाराष्ट्राला आज अपेक्षित आहे आणि जी मूळ परिणामकारक आहे कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार सोनी मराठी वाहिनीने हा कार्यक्रम वर्ल्ड बुक रेकॉर्ड खरं याच्यामध्ये नोंद घेण्यासारखंच कार्यक्रम केला आहे महाराष्ट्रामध्ये एक पहिल्यांदा एकशे आठ कीर्तनकार हे पहिल्यांदा एकत्रित येत आहेत खरं म्हणजे हा सुवर्ण अक्षरणे लिहावा असा हा आजचा कार्यक्रम आहे राज्याचे मुख्यमंत्रीसुद्धा या कार्यक्रमाला येऊन गेले आणि सर्व तुकोबरायाचे वंशज नामदेव महाराजांचे वंशज आणि नाथ महाराजांचे वंशजसुद्धा येऊन गेलेले आहेत आणि या माध्यमातून महाराष्ट्राला एक या कीर्तनाच्या माध्यमातून चांगले विचार जाणार आजची आमची जी युवा पिढी आहे ही भरकटत चालली व्यसनाची चा आहारी चालली डिप्रेशनमध्ये चालली तर त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी हे कीर्तन सुशिक्षित विचाराबरोबर अध्यात्माचे विचार जर त्यांनी आत्मसात केले तर नक्की त्यांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हा आमचा नवीन शो एक एप्रिलपासून सोनी मराठीवर येतो आणि तोही रात्री आठ ते नऊ वेळेमध्ये तर मी तमाम रसिकांना आणि वारकऱ्यांना विनंती करतो की कि या कीर्तन परंपरेचा जो काही आपला जी काही आपली परंपरा आहे जे काही त्या त्याबद्दलची आपली भावना आहेत ती नक्की पहा आणि जो आनंद किंवा जो काही तुम्हाला परमार्थी जीवनाचा वेगळा संदेश मिळणार आहे त्याच्यासाठी तुमची आतुरता आता तुम्ही रोखून ठेवा आणि एक एप्रिलपासून शो नक्की बघा रामकृष्ण खूप छान उपक्रम सुनी मराठी वाहिनीने या ठिकाणी आपल्या समोर आणलेला आहे महाराष्ट्रासमोर आणलेला आहे महाराष्ट्राची अस्मिता असणारी कीर्तन परंपरा महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचा लोकजीवनाचा अविभाज्य घटक असणार कीर्तन एक परंपरा एका मुख्य मंचावर आणण्याचं काम सोने केलं आणि त्या परंपरेतले जे काही दंडक का आहेत जे काही नियम आहेत ते सर्व नियम सांभाळून ही सर्व कीर्तनकार मंडळी आपलं कीर्तन या मंचावरती सादर करणार आहेत त्याबद्दल मी सोनी मराठी वाहिनीला आणि त्यांचे सर्व कीर्तनकारांचे मार्गदर्शक असणारे माझे मित्र हरिभट्ट आणि सचिन महाराज पवार यांना मनापासून धन्यवाद देतो यानिमित्ताने नवीन नवीन कीर्तनकार उदयाला दिले तरुण पिढीमधले अभ्यास करतील संत साहित्याचा संत वागम्याचा आजच्या काळामध्ये याची सगळ्यात जास्त गरज आहे कारण की आज समाज जो चाललेला आहे आधुनिक चिंतेच्या नावाखाली काही भरकटच चाललेलो आहे आपल्या परंपरांपासून तर पुन्हा त्या मार्गावर आणण्याचं काम ही सगळी मंडळी करतील आणि चित्ताची शांती मनाचं समाधान हे कीर्तन भजनाच्या माध्यमातूनच मिळतं नामस्मरणातून मिळतं हे शेकडो वर्ष शे संतांनी आपल्याला सांगितलं ते पुन्हा एकदा जनमानसामध्ये ठसवलं जाईल या सर्व कीर्तनकारांच्या माध्यमातून या स्पर्धेमध्ये स्पर्धेला स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला प्रत्येक कीर्तन कराला मी शुभेच्छा देतो आवडतो आणि या उपक्रमाबद्दल पुन्हा मनापासून आभार मनापासून आवडतो रामकृष्ण